नमस्कार मंडळी, आज आपण रेसिपी बनवणार आहोत आलू मेथी. आलू मेथी रेस्टॉरंट स्टाईल बनवणार आहे. अगदी मोजक्या साहित्यात, घरच्या साहित्यात अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही आता घरच्या घरच्या घरी बनवून खाऊ शकता, रेस्टॉरंटला जायची गरज नाही. त्यासाठी आपल्याला आलू मेथीसाठी काय लागतं तर सर्वप्रथम लागणार आहे मेथी. मेथीची फक्त तुम्ही पानं काढून घेऊ शकता किंवा मेथी अशी मी मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. तुम्ही फक्त नुसती पानं काढून असतील, पानं असतील तर पानंही घेऊ शकता न चिरता. म्हणून मी ही एक दोन जुडी लहान दोन जुडी एवढी ही मेथी आहे. आणि ह्याचसाठी मी घेतलेला आहे एक मोठा कांदा बारीक चिरलेला, 2 बटाटा घेतलेले आहेत. बटाटा थोडेसे माझे इथले जास्त शिजले गेले आहेत, थोडे कमी शिजवा, एक शिटी कमी करा. तर मी हे 2 बटाटे घेतलेले आहेत. एक मोठा टोमॅटो बी काढून त्याला प्युरी करून घेतलेली आहे. लिंबू मधलं फक्त अर्ध इतकं लिंबू घालायचंय, मी दाखवण्यासाठी फक्त ठेवलेलं आहे ते. मीठ चवीनुसार घालायचंय. साखर, मेथीचा बॅलन्स टिकवण्यासाठी साखर हवी, ह्या रेसिपीसाठी साखर जरुरी आहे, तर अगदी थोडीशी साखर आहे, अगदी चिमूटभर एवढी. 5-6 लसूण चॉप करून घेतले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. पाव चमचा जिरं, पाव चमचा लाल तिखट, जे आपल्या घरी ठेवणे घरगुती मसाला जे काही असेल ते लाल तिखट घ्या. हळद घेतलेला आहे पाव चमचा, अर्धा चमचा धणे जिरे पूड, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि हिंग घेतलेला आहे थोडासा चिमूटभर. इतकं साहित्य याच्यासाठी लागणार आहे आणि एक ते 1.5 पळी एवढं तेल लागणार आहे. चला मग आपण रेसिपी बनवायला घेऊया. आलू मेथी बनवण्यासाठी कढई घेतलेली आहे. कढई, पातेलं जे काही तुमच्याकडे असेल ते घेऊ शकता. त्यामध्ये मी 1 ते 1.5 पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचे आपल्याला जिरं. आता जिरं घालून घेऊया. लसूण बारीक चिरलेला, हिंग घालून घ्यायचा, मिरची, कांदा घालायचा बारीक चिरलेला. कांदा घातल्याने काय होतं, मेथीचा कडूपणा आहे तोही बॅलन्स होतो. कांदा न घालताही बनवतात. जेव्हा कांदा न घालता बनवायचं असेल तेव्हा मेथीला मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवायचं आणि सारखी पिळून काढायची. एक 10-15 मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये घालून घ्यायची. मीठ घालून घ्यायचं चवीपुरता. कांदा एकदम मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आणि मीठ आहे ना ते आधी कमीच घालायचं, नंतर कारण मेथी ही आटली जाते, आरली जाते, त्यामुळे मीठ आधी कमी घालायचं, मग टेस्ट करून तुम्ही घालू शकता. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे ते दाबायला विसरू नका.
धने जिरे पूड घालून घ्यायची. कांदा मऊसूद झालेला आहे. हळद घालून घ्यायची. लाल तिखट घालायचंय. लाल तिखट अगदी मी थोडं घातलेलं आहे, पाव चमचा एवढं. तुम्हाला जास्त घालायचं असेल तुम्ही घालू शकता. साखर घालून घ्यायची. साखर महत्वाची आहे, कारण आलू मेथीला साखर पहिली पाहिजे, कारण मेथीचा कडवटपणा पण बॅलन्स होतो आणि रेसिपीला पण टेस्ट चांगली येते. टोमॅटो प्युरी घालून घ्यायची. टोमॅटो प्युरी, एक टोमॅटो मी मिक्सरला बारीक करून घेतलेला होता, त्याच्या बिया काढून घेतलेल्या होत्या आणि त्याची प्युरी करून घेतली होती, ती मी घातली. हा मसाला आपल्याला आता तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो कच्चा आहे, त्यामुळे टोमॅटोही व्यवस्थित शिजला पाहिजे आणि तेल सुटलं पाहिजे मसाल्याला. आपल्याला काय ग्रेव्ही बनवायची नाही, थोडीशी अशी रसरशीत अशी होईल इतकीच पाहिजे, नाहीतर सुकी असते ही भाजी. त्याला ग्रेव्ही नाही करत. आलू मेथी ही सुकीच येते, पण ती छान होते चपाती सोबत वगैरे खाण्यासाठी खूप छान. मसाला मस्त शिजलेला आहे आणि तेल पण सेपरेट होत आहे. बघा, तेल पूर्ण सेपरेट झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची मेथी. बघा, मेथी अशी परतून घेतल्यानंतर बघा किती झाली, थोडीशी अगदी झाली. आणि मेथी व्यवस्थित शिजली ना तर मग बटाटा घालायचा, कारण बटाटा उकडलेला आहे, सगळ्यात शेवटी घालायचा आहे बटाटा आणि लिंबू. आणि कोथिंबीर आहे ती ऑप्शनल आहे, तशी मेथीमध्ये ती कोथिंबीर दिसत नाही, असेल तर घाला, नाही ते काही हरकत नाही. आता ही व्यवस्थित परतून घ्यायची, शिजवून घ्यायची आणि मग बटाटा घालायचा आहे. आता ह्यावर झाकण ठेवलं मी आणि अगदी 2 ते 3 मिनिटं मेथी अशी शिजवून घ्यायची. मेथी शिजायला वेळ नाही लागत, 2-3 मिनिटात शिजून होते. 2 मिनिटं झालेली आहेत, आता आपण चेक करूया. बघा मेथी किती मस्त शिजलेली आहे बघा, आणि पूर्ण पाणी पण त्याचं आटलेलं आहे आणि तेल पण सेपरेट झालेलं आहे. बघा छान अशी मेथी शिजलेली आहे. आता ह्यावर आपल्याला घालायचे आहेत बटाटा उकडलेला. बटाटा घालण्याआधी आपण हा लिंबू मी पाव भाग दाखवला होता, त्याचा मी रस काढून घेतला, तो घालून घेते. आता उकडलेला बटाटा घालून घ्यायचा आणि उकडलेला बटाटा घातल्यानंतर जास्त फिरवायचं नाही चमच्याने, नाहीतर तो फुटला जाईल. आणि जेव्हा आपण हॉटेलला आलू मेथी खातो तेव्हा तो उकडलेलाच बटाटा असतो आणि आपण घरी बनवतो, होममेड असतो, तेव्हा आपण बटाटा न उकडता सुद्धा करू शकतो. पण मी तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल दाखवलं म्हणून मी उकडूनच घेतला. तर आता हे असे एकदाच असं फिरवून घेतलं. आता ह्यावर झाकण ठेवायचंय. झाकण ठेवण्याच्या आधी थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा, थोडासा अगदी अगदी असं पाण्याचा असा शिंतोडा मारायचा.
आणि झाकण ठेवायचंय. अगदी 2 मिनिटं अशी फक्त बटाट्याला वाफ काढून घ्यायचे, शिजवायचा नाही कारण बटाटा ऑलरेडी 2 मिनिटं झालेली आहे आणि मस्त वाफ आलेली आहे बघा. आणि त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण होती ती घालून घेतलेली आहे, ऑप्शनल आहे, कोथिंबीर घातलीच पाहिजे असं नाही. आता वाफ आलेली आणि मस्त खमंग असा मेथीचा सुगंध पण सुटलेला आहे घरभर. आता ही आपली आलू मेथी तयार झालेली आहे बघा, किती मस्त अशी ही रेस्टॉरंट स्टाईल आलू मेथी तयार. आता ही तुम्ही अशी बनवा आणि चपातीसोबत भाकरीसोबत छान अशी ही आलू मेथी रेस्टॉरंट सारखी आपल्या घरी बनवू शकतो, रेस्टॉरंटला जायची गरज नाही. बघा किती छान अशी रेस्टॉरंट सारखी आलू मेथी तयार झालेली आहे. कशी झाली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीने बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, मस्त राहा आणि स्वस्त राहा.